रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपल्याकरता या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा टॉपिक आपल्याकरता घेऊन आलो. तर एकदम जबरदस्त अशी चौकटमध्ये वाजणारी शास्त्रीय पद्धतीची लग्गी, तर खूप महत्त्वाची लग्गी आहे आणि याचे प्रकारसुद्धा वेगवेगळे आहेत. या लग्गीच्या वादनाने आपल्या हातामध्ये वजन, स्पष्टता, चपळता सुद्धा येते आणि एकदम क्वालिटी वाजणारी चौपट लग्गी आहे आणि त्याचे प्रकारसुद्धा मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन नसाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जे नवीन आहेत त्यांनी आपल्या भागाचे नावसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात. तर सर्वप्रथम लग्गी आहे 4 मात्रेची आणि शास्त्रीय पद्धतीची लग्गी, अगदी चौपट वाजणारी. तर ती कोणत्या पद्धतीने वाजते सुरुवातीला वाजून दाखवतो, नंतर तुमच्या लक्षात येईल. तर आता बघा, <clears throat> तर 4 मात्रेची ही लग्गी आहे. तर बघा, 1 2 3 4, धा तिट धा तिट धिन ता तिट ता तिट धिन धा तिट धा तिट धिन ता तिट ता तिट धिन, या पद्धतीची लग्गी आहे. तर आता याचे अक्षर सगळ्यांना माहिती आहेत, कोणते अक्षर कोणी कोणी कोण वाजवायचे. ज्यांना माहिती नसतील त्यांनी प्राथमिक व्हिडिओ बघून घ्या, यूट्यूबवर सर्च करा आणि बघा. तर बघा आता धा चाटीवर वाजवायचा, धा एकूण मोकळा, धा, परत धा ती ट धा, उलटा तिट वाजवायचा याच्यामध्ये, धा ती ट. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण चाटेवर वाजवतो त्यावेळेस तर्जनी बोटाने तिटची सुरुवात करायची आणि ज्यावेळेस थापेवर वाजवतो त्यावेळेस आपला सरळ तिट आणि तर्जनी बोटाने चाटेवर तिट, या पद्धतीने धा ती ट, या पद्धतीने धा ती ट धा ती ट. परत अक्षर आहे धिन, तर धिन कसं वाजवायचं, धा ती ट धा ती ट. परत आता धिन, धिन मोकळा, धी नॉर्मल मोकळा, धी आणि न, धी न धी न, या पद्धतीने धी न. एकूण सुद्धा वाजवायचं वरच्या साईडला धी न, या पद्धतीने धा ती ट धा तिट्ट धीन या पद्धतीने ता तिट्ट धा तिट्ट धीन, परत ता तिट्ट. तर आता सिंगल ता वाजवायचा ता. तर यामध्ये बघा आता जसे आपल्याला लग्गीला ज्या पद्धतीचा आकार द्यायचा त्या पद्धतीने आपण आकार देऊ शकतो. जोडता सुद्धा वाजवतो. ता धुमाच्या मध्यभागी निघून चाटेवर ता ता तिट्ट ता तिट्ट या पद्धतीने ता तिट्ट ता तिट्ट, परत धीन या पद्धतीने धीन किंवा ता तिट्ट ता तिट्ट धीन, दोन्ही पद्धतीने वाजवू शकतो आणि दोन्ही पद्धतीने प्रॅक्टिस करायची. कारण की प्रत्येक बोलामध्ये खूप असे प्रकार पडतात, तर ते प्रकार आपल्याला वाजवता आले पाहिजे. बघा ता तिट्ट ता तिट्ट धीन, ता तिट्ट ता तिट्ट धीन आणि ता तिट्ट ता तिट्ट धीन, म्हणजे आपल्या हाताची तयारी होईल, दोन्ही पद्धतीने आपल्याला वाजवता आलं पाहिजे. या पद्धतीचा बोल आहे बघा. धा तिट्ट धा तिट्ट धीन, ता तिट्ट ता तिट्ट धीन, ता तिट्ट ता तिट्ट धीन, ता तिट्ट ता तिट्ट धीन या पद्धतीने. आता एक पट दुप्पट तिप्पट वाजवून दाखवतो. या पद्धतीने वाजवायचा. आणि आता याचा प्रकार सुद्धा एक पडते, या पद्धतीने प्रकार सुद्धा पडते, ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेन. तर आता याचा दुसरा एक प्रकार सोपा आहे एकदम. धातिट धातिट धिन धातिट धातिट धिन धातिट धातिट धिन धातिट धातिट धिन या पद्धतीने बघा. धातिट धातिट धिन धातिट धातिट धिन धातिट धातिट धिन तातिट तातिट धिन, म्हणजे आपण धातिट तातिट आदला बदल करू शकतो त्याच्यामध्ये. जसं आपल्याला लग्गी गोड वाटली त्या पद्धतीने आपण उलट सुलट अक्षर त्याचे सर्व करू शकतो. आणि धुमाच्या साईडनं सुद्धा काही अक्षर वाढवू शकतो. शाई पुढे पण धातिट धातिट धिन्न तातिट तातिट धिन्न धातिट धातिट धिन्न तातिट तातिट धिन्न किंवा तातिट तातिट धिन्न धातिट धातिट धिन्न उलट सुलट मागं पुढे आपण करू शकतो. आणि प्रॅक्टिस करताना याच पद्धतीने प्रॅक्टिस करायची. <clears throat> तर बघा आता धातिट धातिट धिन्न धातिट धातिट धिन्न धातिट धातिट धिन्न तातिट तातिट धिन्न या पद्धतीने बघा. धातिट धातिट धिन्न धातिट धातिट धिन्न धातिट धातिट धिन्न तातिट तातिट धिन्न या पद्धतीने. आणि दुसरा याचाच प्रकार. आता याच्यावर का बोल लिहून देत नाही, आता प्रकार असे खूप पडतात. तातिट तातिट धिन्न तातिट तातिट धिन्न तातिट तातिट धिन्न धातिट धातिट धिन्न बघा या पद्धतीने. तातिट तातिट धिन्न च्या ऐवजी आपण तातिट तातिट धिन्न तातिट तातिट धिन्न किंवा या पद्धतीने आपण याचे खूप असे प्रकार पाडू शकतो आणि तुमच्याच हातातून ते प्रकार वाजले जातील, कारण की प्रॅक्टिस केल्यानंतर उलट सुलट समोरचं अक्षर मागे, मागचे अक्षर पुढे, पूर्ण तुकडासुद्धा आपण मागे पुढे करू शकतो त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये खूप असे प्रकार आहेत. <clears throat> तर सर्वात महत्त्वाची एक लग्गी ध्यानात ठेवायची म्हणजे सुरुवातीची सर्वात महत्त्वाची धातिट धातिट धिन्न तातिट तातिट धिन्न धातिट धातिट धिन्न तातिट तातिट धिन्न, या पद्धतीने खूप प्रकार पडतात बघायचे. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा प्रकार आणखी जेणेकरून आपल्या हाताच्या कांड्यांमध्ये सुद्धा याच्यामध्ये वजन येईल. बघा, धातिट धातिट धिट तातिट तातिट धिट धातिट धातिट धिट तातिट तातिट धिट या पद्धतीचा प्रकार आहे. बघा, परत धातिट धातिट, अगोदर होतं धिन, आता धातिट धातिट परत धिट या पद्धतीने धिट धातिट धातिट धिट, नंतर तातिट तातिट धिट किंवा तातिट तातिट धिट या पद्धतीने बघा, धातिट धातिट धिट तातिट तातिट या पद्धतीने वाजवायचं. आणि त्यानंतर याच्यामध्ये आणखीन एक प्रकार <clears throat> धातिट धातिट धिट धिट धातिट धातिट एवढाच, आणि त्याचे प्रकार आपण पाडू शकतो. बघा, धातिट धातिट धिट धिट धातिट धातिट, बघा धातिट धातिट धिट धिट धातिट धातिट या पद्धतीने, या पद्धतीने. आणि यालाच करायचं पुढे तातिट तातिट तिट तिट तातिट तातिट किंवा तातिट तातिट तिट तिट धातिट धातिट या पद्धतीने. बघा, तातिट तातिट तिट तिट धातिट धातिट यालाच आपण उलट सुलट करू शकतो. धातिट धातिट तिट तिट धातिट धातिट तातिट तातिट या पद्धतीने वाजवायचं, या पद्धतीने <clears throat> वाजवायचं. तर बघा, खूप महत्त्वाच्या लग्गी आहेत, एक वेळ वाजवून दाखवतो पूर्ण. सुरुवातीचे धातिट धातिट धिन्न तातिट तातिट धिन्न, दुसरी धातिट धातिट धिन्न धातिट धातिट धिन्न धातिट धातिट धिन्न धातिट धातिट धिन्न, आणि त्याच्यानंतर तातिट त्याची या पद्धतीने, आणि त्यानंतर त्याच्यानंतर या पद्धतीच्या लग्ग्या आणि उठान घेऊन सुद्धा आपण एकदम जबरदस्त पद्धतीने वाजवू शकतो बघा. तर या पद्धतीच्या सर्व लग्ग्या येतात. तर सर्वप्रथम बघा <clears throat> या लग्ग्या सर्व अंगाने पूर्ण येतात. कशा, तर या पद्धतीच्या लग्ग्या आहेत, तर खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मी आपल्याला प्रत्येक व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल तर पूर्ण उपयुक्त पद्धतीनेच मी आपल्याला व्हिडिओ देतो. बघा या लग्ग्याच्या वादनाने आपल्या हातामध्ये वजन, स्पष्टता, चपळता, क्लिअरिटी येतेच आणि त्यामध्ये बोटाच्या कांड्यांमध्ये सुद्धा वजन येते, चाटही क्लिअर होते आपली. तर या पद्धतीच्या लग्ग्या आहेत आणि या लग्ग्या आपण भजनामध्ये, कीर्तनामध्ये कुठेही वाजवू शकतो आणि समोरच्यावर इम्प्रेशनसुद्धा पडेल आणि आपल्यालासुद्धा नवीन लग्गी वाजवायला होईल आणि समोरचासुद्धा आनंदी होईल. तर या पद्धतीच्याच लग्ग्या आहेत, तर खूप महत्त्वाच्या आहेत. तर याची चांगल्यात चांगली प्रॅक्टिस करा, तुम्हीही चांगली प्रॅक्टिस करा, मीही आणखी चांगली प्रॅक्टिस करून व त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण.